मी तालुक्यातल्या मंडळी विनंती करतो, आज आपण एवढंच मराठा लोक आहे का? एक निवडणूक जर आली तर भिका तोडाची अवलाद गाड्या गाड्या घेऊन मध्ये येतात. आज त्यांचे जर नावं सांगितले लाज वाटते या मूर्खांना. आज मी सगळ्यांना विनंती करतो, या बाबतीत कधी लाज वाटली नका, घोषणामध्ये तुम्ही कमी पडू देऊ नका आणि मरांगे जरांगे पाटलाच्या बाबतीत तरी तुम्ही कमी पडू नका. आज तो नारायण राणे राणे म्हणायच्या लायकीचा नाही. आज त्या उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं हा घरफोड्या या गृहमंत्री, त्याच्या पुढचा तो आहे. आजची परिस्थिती आपल्यावर जी येऊन ठेपली त्याचं एकच कारण, हे सरकार काही चांगलं नाही आहे आणि हे आपल्याला आरक्षण देण्याच्या परिस्थितीत नाही आहे. तरी आपण तीव्र अवलंबून आपल्याला करावंच लागेल. याच्यासाठी मी आपल्या तालुक्यातल्या म्हणून विनंती करतो, आपल्या कुणीचा चांगला संघर्ष करावा लागेल. आपण आधार केला आज 10 लोकांनी तर पुढचे लोक 10 करतील, त्या तालुक्यात करतील, त्या गावातले करतील. जोपर्यंत आपण काही करणार नाही तो आपल्याला मिळणार नाही. कृपा करून मी विनंती करतो सगळ्यांना, लाजू नका. आज आपल्याकडे जागीरदार साहेब सांगा तुम्ही, मुस्लिम गावातून मंडळी आली आणि पाटील मंडळी घरी बसली, त्याची नावं सांगायला तुम्ही घेता येत नाही, मी नाव सांगत नाही, ते नावं पण घेत नाही आणि नावं सांगणार नाही. तरी मराठी मंडळींनी विनंती करतो, मुलांना सांगतो, या आपण कुणी कमी पडू नका आणि आपण संघर्ष करा, हीच विनंती करतो आणि सांगतो.
निर्माण करण्याचं काम करताय. या अशा नेत्यांवर बी यांचे राजीनामे घेतले गेले पाहिजे. म्हणजे इतके निर्लज्ज सरकार आहे का एवढं करून, एवढं मोर्चे येऊन, एवढं आत्महत्या होऊन साधा हालायला तयार नाही. एक RR आबाचं एक आठवतं मला, एक मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले होते भाऊ, त्या बॉम्बस्फोटमध्ये फक्त त्याच्या तोंडातून एक शब्द निघाला होता, बडे बडे शहरों में छोटे छोटे हलसे होते. एका शब्दांना विरोधकांना उचलून धरल्यानंतर त्या RR बाबांना रात्रीतून राजीनामा दिला होता. म्हणजे हे किती निर्गट्ट झाले, याला काही देणं घेणं नाही. हुकुमशाहीकडे देश राज्यकर्ते चाललेले आहेत, यांना जनतेशी घेणं नाही. मराठा समाज आज वन वन करत फिरतो.
तरी मराठे माझे भाऊ बंद आहे आणि त्यांच्यासाठी मी भांडणार आहे, संघर्ष करण्यासाठी मी तयार आहे. म्हणून साध्या मेसेजवर मी आलेलो आहे. माझा पूर्ण माझ्या समाजाचा पूर्ण पाठिंबा खुलताबाद तालुक्यातून दिलेला आहे आम्ही. आणि मराठा समाजासाठी माझ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे की यांचं जे या सरकारने जे धोरण आखलेलं आहे, चक्की आणि बोटी फेकायची आणि मतं घ्यायचे, आता शुद्धीवर या. आपला मराठा माणूस आता मरायला टेकलेला आहे. आपले डोळे कधी उघडणार आहे? असे डोळे बंद करून चालणार नाही, आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. आणि आपण संघर्ष समाजासाठी करीत आहोत आणि समाजासाठी आपण संघर्ष केला नाही तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. मी जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. राजू भाऊचं मार्गदर्शन आपल्याला महत्त्वाचं आहे.
कोटी मराठ्याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि एका साध्या भोळ्या कार्यकर्त्याकडे त्यांचं लक्ष आहे की याला कसं वर केलं जाईल. आज त्यांचं कुरघोडीचं राजकारण चालू आहे.
पक्षांतरमध्ये, पण आम्हाला त्या पक्षासोबत घेणं नाही. आज आमच्या मराठ्याचा विषय आहे, पण त्या सबसेल मराठ्याच्या विषयाकडे यांचं दुर्लक्ष करणं चालू आहे. मी आज ह्या माध्यमातून सांगतो की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी तात्काळ त्या घेतलेल्या शपथीची अंमलबजावणी करावी, नाहीतर ते छत्रपतीशी गद्दारी करत आहे हे स्पष्ट होऊन जाईल. ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी. आम्ही 58 मोर्चे केले, 58 मोर्चात एका सुद्धा मोर्चामध्ये गालबोट लागलं नाही. मग का सरकारला आता गालबोट लागण्याची अपेक्षा करताय का? 58 मोर्चाला आम्हाला एकच मोर्चा भारी पडेल, फक्त त्या मोर्चाची वाट त्यांनी पाहू नये. तहसीलदार साहेब आणि तहसीलमधले सर्व कार्यकर्त्यांनी आणि नायब तहसीलदारांना आमची विनंती आहे की आमच्या ज्या या सर्व गोष्टी आहे ह्या सरकारपर्यंत कळवा, नाहीतर तुमच्या सगळ्या आमदार खासदाराचं हिंडणं फिरणं बंद होईल, तहसील सुद्धा बंद होईल. जर इथं लोकांचे कामच होत नाही सर, जिथं आमच्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण होत नसेल, मराठा समाज आज जर रोडवर पडत असेल आणि जर तुम्ही दुर्लक्ष करीत असाल तर आम्हाला त्या गोष्टी कधीतरी करणं अपेक्षित ठरणार आहे. आम्हाला गुन्हेगार बनू नका, आमची गुन्हेगार बनण्याची आमची इच्छा सुद्धा नाही. आम्हाला खांद्याला खांदा लावून आज आमचे मुस्लिम बांधव सुद्धा आम्हाला साथ देत आहे, SC बांधव साथ देत आहे. मग तुम्ही एका नालायक नेत्याचं जर ऐकत असाल आणि 5 कोटी लोकांचं जर तुम्ही भ्रमनिराश करत असाल शपथ घेऊन, तर ही सर्वस्वी चुकी तुमची राहणार आहे आणि त्या चुकीला जबाबदार तुम्हीच राहणार आहे. येणाऱ्या काळात काही घडू शकतं. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे. आम्हाला जर कोणता निर्णय घ्यायचा असला तर आम्ही तुम्हाला याच्यानंतर विचारून निर्णय घेणार नाही, याची तुम्ही नोंद घ्यावी. कोणत्याही क्षणाला काही घडू शकतं. मनोज जरांगे पाटलाला जर जास्तच वेतना तुम्ही देत असाल तर आमच्या सुद्धा हातात आहे का आम्ही सुद्धा वेतना तुम्हाला देऊ. आम्ही शांत बसलो म्हणून आमच्या अंगावर गवत उगलं नाही. आमचे इतिहास यांनी तपासायला पाहिजेत. आम्ही सर्व जाती धर्माला घेऊन चाललेलो आहे, कोणत्याच जाती धर्माला आम्ही बाजूला टाकलेलं नाही आणि आमची टाकण्याची सुद्धा इच्छा सुद्धा नाही. पण जर तुम्हीच आम्हाला बाजूला टाकत असाल तर आम्ही नक्कीच तुम्हाला पण बाजूला टाकू, याची नोंद या सगळ्या शासन आणि प्रशासनाने घ्यायला पाहिजे. आज आम्ही आता निवेदन शांतचित्ताने देणार आहे, शांतचित्तानंच आंदोलन करणार आहे याच्या पुढे पण. पण तुम्ही आम्हाला आता गुन्हेगार बनवला लावू नका आणि गुन्हेगार जर बनवलं तर आम्हाला तुम्हीच गुन्हेगार बनवणार आहे.
मराठ्याचा स्वाभिमान, आमचे सर्वांचे नेते जरांगे पाटील साहेब यांचा 1.25 दिवस उपोषणाचा आहे आणि ते पाण्या बिगर पाण्याचा ते उपोषण आहे. त्यांनी कोणती आरोग्य तपासणी घेतली नाही आणि काल त्यांना अचानक त्यांच्या नाकातून रक्ताचे गोळे गोळे बाहेर यायला लागले. कुठेतरी शरीरातलं पाणी कमी झालं का रक्ताच्या गाठी बनतात आणि ती परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली, त्यांची तब्येत वाढत चालली आणि कुठेतरी मराठी समाज म्हणून सगळ्या ठिकाणी आंदोलन उभे राहिले. काही लोकांनी बंद पाळले, काही लोकांनी रस्त्यावर रस्ता बंद केले. आणि जर सरकारने या तीन चाकी सरकारने जर कधी या मराठ्याचा जर अंत पाहिला आणि जरांगे साहेबाच्या तब्येतीला काही झालं तर मी एक सूचित करू इच्छितो का मराठी काय आंदोलन असतं या सरकारला कळून जाईल. यायला पळती भुई थोडी होईल. कोणताही पायी यांचा माणूस एका गावात या कोणत्या गावात शिरणार नाही याची काळजी इथून पुढे 50 वर्ष घेतल्या जाईल. आणि नक्कीच जर हे 2 दिवसात काही सरकारने याच्यावर निर्णय घेतला आणि त्यांनी जर हलगर्जीपणा करून याला टाळाटाळ केली तर तुम्हाला सांगतो, हा शेतकरी, हा मराठा हातात रुमणं घेऊनच फिरल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा उद्रेक कुठेतरी या सरकार करून पाहतं का काय करतं अशी कुठेतरी संशयाची सुई आता मनात यायला लागली. कारण झाले 8 महिने सरकार हे जरांगे साहेबाला 2 महिने मागत होतं, 30 दिवस मागत होतं, जरांगे साहेबांना त्याला 7 महिने दिले, 7. याचा अर्थ सरकारला हे काय आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं याच्यावर जरा शंका यायला लागली. जर कधी सरकारनं या आरक्षणाला कानाडोळा केला तर सरकारला हे फार कठीण जाईल, फार महागात पडेल आणि मराठ्याचा उद्रेक आणि कधी नवा असं आंदोलन घडेल, माणसाच्या रक्ताचे पाट वाहतील जर कधी जरांगे साहेबाच्या जीवाला काही झालं तर. म्हणून मी सरकारला एकच विनंती करतो, लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा. मराठ्याचे प्रश्न, आरक्षणाचे प्रश्न, जरांगे साहेबाच्या केलेल्या मागण्या पूर्ण कराव्या आणि जरांगे साहेबाला या उपोषणातून लवकरात लवकर मुक्त करावं, एवढीच एक इच्छा या सकल मराठ्याच्या खुलताबादच्या वतीनं, रत्नपूर खुलताबादच्या वतीनं मी आपल्याला करतो. आणि इथं सर्वच मराठ्याचे तरुण मंडळी, सर्व नेते मंडळी इथं आली, त्यांना राजूभाऊच्या फोन केला, काही मेसेज टाकले, सगळे त्या या मेसेजवर आपण इथं आला, त्यांचे मी आभार मानतो. व याच्यानंतर राजूभाऊ चव्हाण आपल्याला मार्ग.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।